मित्रांनो नमस्कार. मी Dr Kiran Gaikwad. आज आपल्या गोट्यामध्ये गाभण राहायचा जो प्रॉब्लेम आहे त्याला बोललं जातं की रिपीट ब्रिडिंग, या आजाराविषयी थोडासा सविस्तर आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शनपर एक छोटासा व्हिडिओ तयार करण्यासाठी एक व्हिडिओ तुमच्यासमोर आलोय. आणि या रिपीट ब्रिडिंगचा भेडसावणारा सातत्यानं त्रास बघितला तर खूप मोठा आहे. त्याने शेतकरी खूप त्रस्त आहेत आणि आम्हालाही गोट्यावर ज्या वेळेला जातो त्यावेळेला एखादी गोष्ट एखाद्या गोठ्यावर 100 गोष्टी सांगणं आणि 100 गोठ्यावर 100 गोष्टी सांगणं अडचणीचं होऊन जातं. त्याच्यासाठी एक व्हिडिओ असा तयार, मार्गदर्शनपर असा एक व्हिडिओ तयार करावा जो शेतकऱ्यांना कायमस्वरूपी उपयोगी पडेल आणि तो आपल्या मित्रांना शेअर करायला सोपा जाईल, कायमस्वरूपी मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवता येईल, असा एक व्हिडिओ तयार करावा हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. तर रिपीट ब्रिडिंग हा सातत्यानं भेडसावणारा गोठ्यामधला मोठा प्रश्न होत चाललाय. दिवसेंदिवस गाईचं गाभण राहायचं प्रमाण कमी होण्यामुळं आपलं जे ध्येय असतं की प्रत्येक वेतामध्ये एक वासरू मिळावं आणि जे मिळताना आता दिसत नाही आणि दोन्ही वेतामधलं अंतर वाढल्यामुळं कदाचित आपल्याला दूध व्यवसाय तितकासा फायदेशीर ठरत नाही. तर रिपीट ब्रिडिंगचं पहिल्यांदा आपण कारणं बघूया, नंतर त्याच्यावर काय छोटे छोटे काय पर्याय करता येतील ते बघूया. त्याच्यामध्ये पहिलं कारण जे येतं गायनं गाभण न लागण्यामागं, तर ते पहिलं कारण आहे न्यूट्रिशन. न्यूट्रिशन म्हणजे गायच्या आहारात काहीतरी कमी पडतंय. जे आपल्या आहारातून दिलं जातं त्याच्यापेक्षा गायला वेगळं काय लागत नाही, पण आहारच जर सकस नसेल तर जे पण तुम्ही चारता ते रेग्युलर गायच्या मेंटेनन्ससाठी आवश्यक असतं आणि जे त्याच्यापेक्षा जास्त उरेल तेच गर्भाशयासाठी जाईल किंवा जे तुमच्या आहारातनं शिल्लक राहील तेच मग पुढं गर्भाशयाच्या वेगवेगळ्या कारणासाठी वापरलं जाईल. त्याच्यामध्ये गाय माजावर आणणं, गाभण राहणं या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर हे न्यूट्रिशनलमध्ये काय कमी असतं गायांच्यामध्ये, तर गायला पहिली गरज असते ती म्हणजे एनर्जी. त्यावेळेला गाय दूध देत असते त्यावेळेला दुधामुळं गाय सकाळी 10 संध्याकाळी 10-10 लिटर दूध देण्यामुळं गायच्या शरीरातनं कॅल्शियम तेवढंच निघून जात आहे, गायच्या शरीरातनं फॉस्फरस तेवढंच निघून जात आहे, एनर्जी तेवढीच म्हणजे फॅटचं प्रमाण कमी होतं, प्रोटीन्स कमी होतात जे दुधात घटक आहेत. मग ते आपल्या आहारातनं तितके जर मिळाले नाहीत तर जनावरांना एनर्जीची गरज वाढत राहते आणि कमी एनर्जी असल्यामुळे गाय माजावर यायला, गाभण राहायला त्रास देते. त्याचबरोबर आपण आता बोललो तसं बऱ्याचदा जुनी लोक बोलले जायचं बघा, गायला जर चरबी जास्त असेल, गाय तयार असेल तर गाभण राहताना गाभण राहायला प्रॉब्लेम येतो. तर हे कारण तितकंसं योग्य म्हणता येईल. त्याचं कारण असं आहे की गायींच्यामध्ये चरबीचं प्रमाण जर एक्स्ट्रा वाढलं, म्हणजे प्रोटीनचं प्रमाण जर जास्त शरीरात किंवा खाद्यात जर एक्स्ट्रा असेल तरी पण गायीच्या गर्भाशयावर एक चरबीचा पातळसा थर जमा होतो आणि गर्भाशयाच्या हालचालीवर त्याचं नियंत्रण होतं. तर त्याच्यामुळे गायीचं गाभण राहायचं प्रमाण कमी होतं. म्हणजे प्रोटीनची गरज शरीराला आहे, पण अति प्रोटीनची पण म्हणजे अति प्रोटीन पण शरीराला घातकीच आहे, म्हणजे गाभण राहण्याच्या दृष्टीनं त्रासदायकच आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जे आवश्यक असणारे शरीराला मिनरल्स, म्हणजे मिनरल्समध्ये दोन प्रकार पडतात, ज्याच्यामध्ये काही मायक्रो मिनरल्स आहेत ना काही मॅक्रो मिनरल्स आहेत. मॅक्रो मिनरल्समध्ये कॅल्शियम, फॉस्फरस असे मोठे मोठे मिनरल्स येतात आणि मायक्रो मिनरल्समध्ये copper, cobalt, zinc, chromium, iodine, manganese असे एक 6-7 जे गरजेचे असतात ते मायक्रो मिनरल्स आहेत. त्याच्याबरोबर काही विटॅमिन्स असतात, जे व्हिटॅमिन ए, डी, 3 यांची गाभण राहण्यासाठी फार गरज असते आणि हे जर मिळाले नाहीत तर कदाचित जनावरांचा गाभण राहायचा आणि दोन वेतातलं अंतर मोठं होतं. हे पहिलं कारण झालं न्यूट्रिशन. न्यूट्रिशन हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे जर 100% गोठ्यामध्ये गाभण राहायचं प्रमाण जर असेल तर त्याच्यातलं 80% कारण हे न्यूट्रिशनमुळे असतं. म्हणजे आपल्या हातात जर आपला आहार सकस आहे, आपल्या जनावरांना जर आहार सकस जातोय तर 80% वेळा जनावरं गाभण राहायचं मेन कारण आपल्या आहारावरच डिपेंड आहे. त्याच्यामध्ये मिनरल्सवर आता जे आपण बोलत होतो, तर मिनरलसाठीचं तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला एक चांगलं मिनरल मी सजेस्ट करीन. तर तुम्ही जर चारत असाल कोणतंही मिनरल, तर नेहमी मिनरलमध्ये काय बघावं, त्याच्यासाठी मी हा एक फोटो तुमच्यासमोर ठेवलाय बघा. तर हे VM all chelated म्हणून मिनरल आहे, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण, vitamin D3 E, vitamin A D3चं प्रमाण जे इतर मिनरल मिक्सचर जे चारले जातात त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. ते तुम्ही कंपेअर करू शकता. जर तुम्ही एखादा तुमच्याकडं तुम्ही चारत असलेला मिनरलचा पुडा असेल तर त्याच्या मागं पाठीमागं असं कंपोजिशन म्हणून लिहिलेलं असतं, त्याच्यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन एचं प्रमाण तुलनेनं बघा. व्हिटॅमिन ए हा गाभण राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लागणार जीवनसत्व आहे, जे ओल्या चाऱ्यातनं आपल्याला उपलब्ध होतं आणि आपल्याकडं ओला चारा कायमस्वरूपी 24 म्हणण्यापेक्षा 365 दिवस मिळत नाही आणि त्याच्यामुळं व्हिटॅमिनचं प्रमाण कमी होत राहतं आणि त्याचा अफेक्ट गाभण राहण्यावर राहतो. तर व्हिटॅमिन एचं प्रमाण VM all चिलेटेडमध्ये सगळ्यात जास्त आहे आणि कंपोजिशन जर बघाल तर तुम्ही इतर मिनरलपेक्षा कधीही बेटर आहे. ते मी कोणत्याही कंपनीला सजेस्ट करायचा माझा हेतू नाही, पण माझ्या 20 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मला आवडलेलं सगळ्यात आजपर्यंतचं गाभण राहण्यासाठीचं चांगलं मिनरल मिक्सचर जर असेल तर VM all chelated आहे. त्याच्यानंतर जसे मॅक्रो मिनरल्स लागतात तसे मायक्रो मिनरल लागतात, झिंक, कॉपर, कोबाल्ट. तर त्याच्यासाठीचा एक चांगलं सोल्युशन म्हणून आपण बायोप्लेक्स हाय 7 या गोळ्यांच्याकडे पाहू शकतो. म्हणजे बायोप्लेक्स हाय 7 मध्ये उच्च दर्जाचे अल्टेक ही एक नामांकित कंपनी आहे जी आता MSD animal हेल्थमध्ये मर्ज झाली आणि हे टॉपचे मायक्रो मिनरल्स बनवतात. म्हणजे मायक्रो मिनरल्स जर तुम्ही कधी सर्च केले तर अल्टेक ही ब्रँडेड कंपनी आहे. अल्टेकला आता टेक ओव्हर केले MSDनं आणि त्याच्यामध्ये ह्या बायोप्लेक्स हाय 7 हे 7 गोळ्यांचं 3 पाकिट, 7 गोळ्यांची जर 3 पाकिट आपण 20 दिवस चारू शकलो किंवा सकाळ संध्याकाळी एक गोळी करून 14 दिवस 8-10 दिवस जरी चारू शकलो तरी पण VML बरोबर बायोप्लेक्स हाय 7 आणि जंताची गोळी विसरून राहील तर जंताची गोळी जर देऊन हे देतोय आपण सगळं तर गाभण राहायचं प्रमाण 80% वेळा आपण गोठ्यातलं कमी करू शकतो. त्याच्यानंतर आपल्या गोठ्यामध्ये नेहमी आढळणारा प्रॉब्लेम राहतो हार्मोनल डिस्फंक्शन. हार्मोनल डिस्फंक्शन म्हणजे म्हणता येईल की गाय एखादी जास्त दूध देते आणि दूध देणारी गाय 25-30 लिटर दूध देणारी गाय बऱ्याचदा माझावर येणारे जास्त हार्मोन्स तयार करते किंवा गाभण असेल तर गाभण राहणार आहे. म्हणजे एका वेळेला जो जो हार्मोन माझावर येता आल्यानंतर जो हार्मोन सुटायला पाहिजे होता तो तितका न सुटणं किंवा जेवढा सुटतो त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात सुटणं, ह्याच्यामुळे सुद्धा गायीचा गाभण राहण्याचं प्रमाण अत्यल्प होऊन जातं. म्हणजे त्याचं एक उदाहरण दाखवतो तुम्हाला की गर्भाशयामध्ये सिस्ट तयार होतं. गर्भाशयामध्ये सिस्ट होणं म्हणजे काय? ॲक्च्युली हे गर्भाशय जनावरांचं गर्भाशय आहे. गर्भाशयामध्ये 2 ओव्हरी असतात. ही एक ओव्हरी नॉर्मल ओव्हरी आणि इथं एक ओव्हरियन सिस्ट दाखवलंय. तर याच्यामध्ये स्त्रीबीज असतात आणि बऱ्याचदा काय होतं की जर इथून स्त्रीबीज गर्भाशयात या मार्गे येतं, फालोपियन ट्यूब, ही ट्यूब आहे फालोपियन ट्यूब, आणि याच्या मार्गे गर्भाशयात येतं आणि इथं गर्भ वाढतो. पण इथं होणारं स्त्रीबीज इथून सुटण्यासाठी ल्युटेनायझिंग हार्मोन नावाच्या हार्मोनची गरज असते. तो जर त्याच वेळेला जर सुटला नाही तर मग हे सिस्ट इथंच अडकून राहतं, पुढच्या माझाचं पण इथंच अडकतं. 4-5 वेताचं जर इथंच अडकलं तर ही गाठ साधारण चिंचोकाच्या मापाची असते किंवा वाटाण्यापेक्षा थोडीशी मोठी असते, ती कधी कधी लिंबाच्या पेक्षा पण मोठी होते. आणि हे सडलेले काही वेळेला स्त्रीबीज असतात इथंच अडकून राहतात आणि हे जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत गायीला तात्पुरतं किंवा कायमस्वरूपीचं वंध्यत्व यायचा चान्स राहतो. तर सगळ्यात महत्वाचं कारण हे आहे. आणि मग त्यावेळेला बघा बऱ्याचदा लोक बोलतात की गाय गाभण राहत नाही तर आपण कोरलॉन इंजेक्शन देऊया का? तर पहिल्या माझामध्ये किंवा दुसऱ्या माझानंतर जर गाभण राहत नसेल तर कोरलॉन देऊन आपण स्त्रीबीज वेळेवर सोडण्यासाठीचा कोरलॉनसाठीचा वापर योग्य आहे. पण हे ओव्हरियन सिस्ट ज्या वेळेला तयार होतं त्यावेळेला एका कोरलॉननं हा प्रश्न मिटत नाही तर त्याला मल्टिपल कोरलॉन किंवा त्याच्या इंटरनॅशनल युनिटमध्ये त्याचं प्रमाण असतं 3000 ते 4500 युनिट, IU unit वापरून आपल्याला या सिस्टला ब्लास्ट करतो, म्हणजे फोडतो आणि नंतर मग पुढच्या माझाला एक तयार झालेलं स्त्रीबीज गर्भाशयात आणून आपण गाभण राहायसाठीचा प्रयत्न करू शकतो. हे पुढचं द्या सोडून, पण हे सिस्ट तयार होण्यामागं महत्वाचं कारण आहे की हार्मोनल डिस्फंक्शन, म्हणजे आपल्या आहारामध्ये एकसारखा ओला तर ओलाच चारा असणं, सुका तर सुका चारा असणं, किंवा अति प्रमाणात प्रोटीन्स देणं, अति प्रमाणात रतीब चारणाऱ्या गोट्यामध्ये विशेषतः हा प्रॉब्लेम बऱ्याचदा जास्त आपल्याला जाणवू शकतो. का तर आपण दूध देण्यासाठी भरपूर चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या पेंड्या आणून चारतो आणि त्यावेळेला जनावरांमध्ये हार्मोनल डिस्फंक्शन होतं. जास्त दूध देणाऱ्या गायींच्यामध्ये सहसा जास्त वेळा आढळतं. त्याच्यानंतर बऱ्याचदा अजून एक प्रॉब्लेम गायींच्यामध्ये दिसतो की रिप्रोडक्टिव्ह ट्रॅकला ॲबनॉर्मॅलिटी. म्हणजे काय होतं, गाय ज्या वेळेला वार काढतो आपण त्यावेळेला गायीच्या गर्भाशयाला जखमा होण्याचे चान्सेस बऱ्याचदा दिसतात. गर्भाशयाला ज्या वेळेला जखमा होतात त्यावेळेला गर्भाशय त्या जखमा रिकवर करतं आणि गर्भाशयाला जाणारा जो मार्ग आहे, ते जिथून आमची गन पास होते आणि गर्भाशयात पोचते, तो नॉर्मल मार्ग हा सरळ आहे, असा सरळ. तोच ज्या वेळेला गायच्या गर्भाशयाला प्रॉब्लेम होतो त्यावेळेला हा वाकडा तिकडा होतोय बघा, आणि ह्याला किंकड सर्विक्स म्हटलं जातं. किंकड सर्विक्समध्ये आमची गन इथून इथपर्यंत जाते, इथून पुढे जात नाही. अशा वेळेला स्पर्म पुढं गर्भाशयात न पोचण्यामुळे गायींच्यामध्ये गाभण राहायचं प्रमाण बऱ्याचदा दिसून येतं. आणि सगळ्यात अजून एक जे महत्वाचं कारण आहे त्याला म्हटलं जातं साल्पिंजायटिस. साल्पिंजायटिस म्हणजे हे गर्भाशय आहे आणि गर्भाशयाच्या बाजूला एका बाजूला स्त्रीबीज आहे दोन्ही बाजूला, आणि इथून स्त्रीबीज पासून गर्भाशयात येत असतं. पण गर्भाशयात येणाऱ्या नळीला जर काही कारणानं सूज आलं, inflammation of the fallopian tube, that is means salpingitis, म्हणजे याला साल्पिंजायटिस म्हटलं जातं. मग हे साल्पिंजायटिसला फालोपियन ट्यूबला सूज येण्याची बरेचशी कारणं आहेत. म्हणजे जर गर्भाशयामध्ये पू असेल आणि तो जर आपण पिशवीत औषध सोडण्यामुळं आपण म्हणतो ना बऱ्याचदा पोटा साफ केल्यामुळं घाण पडून जाईल, जशी घाण बाहेरच्या बाजूला पडते तशी काही घाण गर्भाशयाच्या आतल्या बाजूला जाते आणि इथं पुवाचे खडे अडकून राहतात आणि गायला कायमस्वरूपीचं किंवा तात्पुरतं वंध्यत्व येण्याचा बऱ्याचदा चान्स राहतो. त्याच्यानंतर काय सर्रासपणे आपल्याकडे गाभण राहायचं प्रमाण कमी असण्याचं महत्वाचं कारण म्हटलं जातं की इन्फेक्शन ऑफ युटरस, म्हणजे गर्भाशयामध्ये इन्फेक्शन राहतं. गर्भाशयामध्ये इन्फेक्शन असतं म्हणजे गर्भाशय नॉर्मलता सर्वसाधारणपणे गर्भाशयाचं वजन 800 ते 1000 ग्रॅम राहतं <clears throat> normal गर्भाशयाचं. पण ते ज्यावेळेला गायीच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन असतं त्यावेळेला ते 1.5 किंवा 1.75 किलो, 1.25 किलोच्या पुढं अशा स्वरूपात राहतं. म्हैशीमध्ये अशा स्वरूपाचं दिसू शकतं बऱ्याच वेळा. पण जर इन्फेक्शियस गर्भाशय असेल तर आतल्या बाजूचा इंडोमेट्रियम वॉल, इंडोमेट्रियम गर्भाशयाच्या आतला लेअर आहे, त्याला जर सूज असेल तर गर्भ गर्भाशयाला चिकटत नाही आणि कमी दिवसाचा गर्भ आपल्याला डिस्चार्ज पडलेला दिसतो, पण गाय गाभण राहत नाही. मग हे सोडण्यासाठी सुद्धा इतकी सूज आल्यानंतर सोडायचं इन्फेक्शनमध्ये सोडायचं औषध वेगळं असतं सूज कमी करण्यासाठी, आणि बळस पातळ असेल किंवा सोटाचा आकार किंवा रंग वेगळा असेल तर वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या औषधं सोडायला लागतात. बऱ्याचदा गायींच्यामध्ये हेरिडेटरी सुद्धा प्रॉब्लेम असतो. म्हणजे एखादी गाय 30 लिटर दूध देते आणि 3 वर्षातून एक वेत देते, तर किंवा त्याच गाईचं जास्त दूध देणाऱ्या गाईचं कालवड पण गाभण राहायला त्रास देते. तर माझं स्पष्ट मत आहे की हेरिडेटरी प्रॉब्लेम जर एखाद्या गायला असेल तर ती गाय गोठ्यातनं वेगळी करावी. अशा गायी 30 लिटर दूध देऊन सुद्धा परवडत नाही आणि जी गाय 20 लिटर दूध देऊन वर्षाच्या वर्षाला वेत देते ती कदाचित आपल्या खूप फायद्याची राहते. त्याचबरोबर गाय जर खूप वेताची असेल तरी पण आपल्या गोठ्यामध्ये जर जास्त वेत झाल्यानंतर आपल्या काही इमोशनल अटॅचमेंट असतात गायच्या बरोबर की हिनं खूप उत्पादन दिलंय वगैरे, पण त्याचा उत्पादन देण्याबरोबर गायच्या गाभण राहण्यावर पण फरक पडत असतो आणि तो लोक किंवा शेतकरी मान्य करत नाहीत की मग एवढं उत्पन्न दिले, याच्या अगोदर प्रत्येक माजाला एकाच वेळेला लागते, मग ह्या वेळेला का लागत नाही? तर त्याच्या मागे तिचं एज मॅटर करत असतं. तर एज सुद्धा गायच्यामध्ये आपण त्याला टाळू शकत नाही. बऱ्याचदा गायींच्यामध्ये सकस आहाराचा किंवा मिनरल मिक्सचर नसणं याच्यामुळे गायीचं गर्भाशयाची प्रतिकारशक्ती कमी होते. म्हणजे प्रतिकारशक्ती कमी होते म्हणजे काय होतं, तर गर्भाशयाचं सातत्यानं तोंड उघडं राहतं आणि अशा वेळेला तोंड उघडं राहतं त्यावेळेला बरेचसे बॅक्टेरिया काही न करता, म्हणजे वार न अडकता सगळ्या गोष्टी गाय विल्यानंतर व्यवस्थित होऊन सुद्धा बऱ्याचदा गर्भाशयामध्ये आपल्याला इन्फेक्शन आढळतं किंवा तिथं गेल्यानंतर डॉक्टर सांगतात की इन्फेक्शन आहे गायीमध्ये. तर असं काय घडलेलं नसतं. तर त्यावेळेला मेन कारण हेच असतं की गायीची प्रतिकारशक्ती कमी आहे. ती प्रतिकारशक्ती आपल्या आहारावर डिपेंड आहे. तुम्ही मिनरल जर चांगलं चारत असाल तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई नावाचं एक व्हिटॅमिन येतं, जे व्हिटॅमिन अँटीऑक्सिडंट म्हणजे गर्भाशयाची पूर्ण प्रतिकारशक्ती वाढवायचं काम करत असतं. ते देणं नेहमी, आणि व्हिटॅमिन ईला वंध्यत्व निवारक जीवनसत्व म्हणून म्हटलं जातं. आता हे जसं शेतकऱ्यांच्या बाजूनं काही गोष्टी झाल्या, तसं काही गोष्टी सिमेंटच्या बाजूने बघितल्या पाहिजेत. म्हणजे सिमेंटची क्वालिटी सुद्धा मॅटर करते गाभण राहण्याच्या प्रमाणावर. जर सिमेंटची क्वालिटी एका सिमेंटमध्ये 0.25 mlच्या स्ट्रॉमध्ये साधारण 1 मिलियन म्हणजे 1 कोटी जीवाणू भरलेले असतात.
लाईव्ह जीवाणू म्हणजे जिवंत जीवाणू. मग जर आणि हे जीवाणू ज्या वेळेला आपण त्याला वापरासाठी काढतो, पाण्यात टाकून देतो आणि त्याच्यानंतर ते वापरासाठी घेतो, त्यावेळेला सडन कंटेनरमधनं काढलेले स्ट्रॉ पाण्यात टाकतो, त्यावेळेला 50 लाख जीवाणू ॲट ए टाइम डेड होतात, म्हणजे जीव मरतात आणि आपल्या वापरासाठी फक्त 50 लाख शिल्लक राहतात. मग ह्या 50 लाखामध्ये पण जर सिमेंटची क्वालिटी किंवा भांड्यातलं नायट्रोजनचं प्रमाण, सिमेंटच्या किंवा हाताळण्याची पद्धत, सिमेंट काढायची पद्धत, द्यायची पद्धत, लागणारा वेळ द्यायला, तर असं असेल तर आपल्याला मिळणारा सिमेंटचा काउंट असा असतो. म्हणजे आता हा एक ड्रॉप आहे स्पर्मचा आणि तो मायक्रोस्कोप खाली बघितला तर इथं बघा आपल्याला किती जीवाणू दिसत आहेत, साधारण एक 10, 12, 15 डोळ्याने दिसतात एवढे दिसतात. आणि ह्यांचा ध्येय बघा तुम्ही एका बाजूला दिसत नाही, जिकडं पोचायला पाहिजे तिकडं पोचलेले दिसत आहेत का, किंवा म्हणजे एका तरी एका बाजूने जायला पाहिजेत, सरळ पळायला पाहिजेत. तर ही दुसरी स्ट्रॉ आहे ज्याच्यामध्ये चांगल्या स्ट्रॉचं एक आपण मायक्रोस्कोप खाली जर बघितलं तर ह्या सगळ्या जीवाणूंचा एक डायरेक्शन आहे, म्हणजे ते स्त्रीबीजाकडेच जात आहेत. त्यांचा एक साधारण जायचं दिशा एकच आहे, सगळ्यांची दिशा जायची एक आहे. आणि ते सिमेंटचं वैशिष्ट्य आहे की जिथं पण सिमेंट तयार केलं जातं त्यांची सगळ्यांची दिशा एक असेल तरच ते सिमेंट वापरासाठी ठेवलं जातं, अदरवाईज ते डिस्ट्रॉय केलं जातं. आणि अशा स्ट्रॉमध्ये जर ह्याचं वेगवेगळा डायरेक्शन बदलत असेल तर ही स्ट्रॉ आपल्या फार कामाची नाही. म्हणजे सिमेंट देणारा माणूस वेल ट्रेनड आणि त्याच्याकडे असणारं सिमेंट फुल क्वालिटीचं आहे का हे सुद्धा तुम्ही तपासून बघता येतं. त्याच्या वेगवेगळ्या टेस्ट आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला आता पडायचं नाही. तर त्याच्याबरोबर काही अदर पण रिझन आहेत. त्याच्यामध्ये पहिलं कारण गाभण राहण्यामध्ये एक अजून काय कारण आहेत की आपल्याला असं बोललं जातं बघा, उन्हाळ्यात गायी कमी लागतात. जशा आपल्या भागात उन्हाळ्यात कमी लागतात तशा जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी अतिथंडमध्ये पण कमी लागतात. म्हणजे गाभण राहायसाठीचं साधारणचं वातावरण 25 ते 30च्या दरम्यानचं योग्य आहे किंवा 20 ते 30च्या दरम्यानचं योग्य आहे. तर ते जास्त असेल किंवा कमी असेल ते थोड्या प्रमाणात मॅटर करतं गाभण राहायला. त्याच्यानंतर गाय विल्यानंतर बऱ्याचदा गायचा बॉडी स्कोअर कमी होऊन जातो. म्हणजे गाय दूध देते, रतीब खात असते, पण गाय हळूहळू खराब खराब होत जाते. आणि खराब खराब होणाऱ्या गायला किटोसिस नावाचा आजार होतो. किटोसिस आजार होतो म्हणजे गाय विल्यानंतर चांगलं दूध देते आणि एक महिन्यानंतर हळूहळू रतीब खाणं सोडून देते आणि गायचा बऱ्याचदा अशा स्वरूपाचा सापळा तयार होतो आणि ही गाय माजावर यायला आणि गाभण राहायला खूप त्रास देते. आणि हे कदाचित बऱ्याचशा आजारांना म्हणजे थायलेरियासिस म्हणा किंवा गोचिड तापाचे काही प्रकार आहेत, त्याचबरोबर मस्टडीसारख्या आजारांना बऱ्याचदा बळी पडताना आपल्याला दिसते.
तर हा सुद्धा आजार मॅटर करतो. त्याचबरोबर बऱ्याचदा गोठ्यामध्ये स्वच्छता पाळली जात नाही शेतकऱ्यांच्याकडे, आणि अशा वेळेला कोणती गाय कधी माझावर आली हे जर शेतकऱ्यालाच माहीत नसेल तर तुम्ही आले माझावर परवा आणि बोलवलं डॉक्टरांना आज, तर आज दिवसभरात डॉक्टर कधी येऊन जातात, त्यावेळेला मात्र योग्य वेळ न साधता आल्यामुळे पण जनावरांच्या मध्ये गाभण राहायचं प्रमाण बऱ्याचदा कमी होऊन जातं. ह्या आणि अशा बऱ्याच गोष्टीवर गाभण राहायला जर आपण चर्चा केली तर एवढ्या गोष्टीवर जरी आपण काळजी घेतली, शेतकऱ्यांनी काळजी घेतली आणि या छोट्याशा व्हिडिओमधनं जेवढे पण आपल्याला काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतील एवढे आपण करून घेऊयात आणि आपल्या गोट्याचं गाभण राहायचं प्रमाण कसं वाढेल याच्यावर लक्ष दिलेलं भविष्यासाठी योग्य आहे. कारण आत्ता एक गाय, एक शासकीय सर्वे आला ज्याच्यामध्ये एक गाय गाभण राहायला 2.85 म्हणजे किमान 3 सिमेन जातात. मग हे 3 सिमेन म्हणजे वेस्टेज खर्च आहे आणि तो वाचवण्यासाठी आपल्याला आपल्या गायीवरच काम करणं आपल्यासाठी फार गरजेचं, आपल्या गोठ्यावरच काम करणं फार गरजेचं आहे. हा एक पोस्टपार्टम म्हणजे गाय विल्यानंतरचा एक व्हिडिओ आहे. म्हणजे हा थोडासा गायला बघा, गाय विल्यानंतर ज्या वेळेला <clears throat> गायीच्यामध्ये काय बदल होतात, तर गायीची कंडिशन काय होऊन जाते पोस्टपार्टम पिरियडमध्ये, इथं सुजायला सुरू होतं. म्हणजे गाय विल्यानंतर ज्यावेळेला अशक्त होत जाते त्यावेळेला ही प्रायमरी सिमटम्स आहेत की गाय खराब व्हायला लागली आपली आणि आजाराला बळी पडणार आहे. तर बॉडी कंडिशन थोडीशी हाडं दिसायला सुरू होतात. पोस्टपार्टम पिरियडमध्ये विल्यानंतर साधारण इकडच्या बाजूला सूज आलेली दिसते, मांडीवर सूज आलेली दिसते बऱ्याचदा, इकडच्या पण बाजूला दिसते व्यवस्थित बघितली तर. दुसरं साईन असतं की थोडासा सूज इथं मस्टाटिसमध्ये, मस्टाटिस होण्याचं पहिलं साईन इथं दिसतं, ज्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. ही बरीचशी कारणं आहेत की याच्यावरून आपली गाय ओळखता येते आजाराच्या अगोदर. सगळ्यात महत्त्वाचं जे कारण होतं गाभण राहायला गायींचा त्रास असतो, त्याच्याबद्दल मी आज एक छोट्याशा व्हिडिओवरनं तुमच्या समोर आलो. 100 गोष्टी एका गोट्यावर जाऊन सांगण्यापेक्षा 100 गोष्टी सर्वांना एकत्र सांगाव्या याच्यासाठी केलेला हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर याचा तुम्हाला यातून तुमच्या काही बऱ्याचशा प्रश्न सुटतील. काय अडचण वाटली तर नेहमी मी तुमच्या सानिध्यात आहे. तुमच्या फोनवर जेवढं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून छोटे मोठे प्रश्न सोडवता येतील तेवढे सोडवले आणि याच्यातून तुम्हाला अजून मार्गदर्शन काही मिळालं असेल <clears throat> एवढं बोलून आजच्या व्हिडिओला आपण संपूया. नमस्कार.